Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. ganapati पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:38 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganapati बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा. हा शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, ganapati बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा 108 वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर ganapati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फुल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही 108 वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो 9:02 होणार आहे. तर अशा हा सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकतात. आणि हा उपाय जो आहे आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, कारण तिथे गणपती बाप्पांच्या सकारात्मक अशा लहरी असतात आणि जर आपण हा उपाय तिथे जाऊन केला तर केलेल्या उपायाचा आपल्याला ताबडतोब पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो आणि ती स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो. पण कष्ट करून मेहनत करूनसुद्धा जर आपली इच्छापूर्ती होत नसेल तर हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 21 दुर्वांची जुडी लागणार आहे. त्याचबरोबर एक नारळसुद्धा लागणार आहे. ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. तो शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जावा. तुम्ही नैवेद्यामध्ये मोदक किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जास्वंदाचं फूल घेऊन गेले असेल ते अर्पण करायचं आहे, नैवेद्य घेऊन गेले असेल तो अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला हा नारळ घ्यायचा. नारळाची शेंडी ही गणपती बाप्पांच्या दिशेला असली पाहिजे. त्यावर आपल्याला ह्या 21 दुर्वांची जुडी ही ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय असं बोलायचं आहे. आपलं नाव बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तुम्हाला एकच वेळा गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय आपलं नाव, त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. गणपती बाप्पांना आपल्या वडिलांची म्हणजे महादेवांची सेवा आणि पूजा केलेली अतिशय प्रिय आणि जो पण भक्त मनोभावे महादेवांची पूजा करतो त्या भक्तावर कायम गणपती बाप्पांची कृपाही होत असते. अतिशय छोटा आणि साधा उपाय, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे, कारण हा पवित्र असा श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आवर्जून या श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.